इकडे नवारी सारी शिवाला दिले. मावशी बोलता अजून झाली नाही, दोन तीन तास लागतील. आता दोन तीन तास इथं काय करू? चार दिवस झाले शिवाला दिले, अजून शिवली नाही.
कशी दिसते मी?
जाम भारी, जाम भारी. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी मस्तपैकी आता वर्कआउट करून आलेलो आहे. इथं इकडे नवारी सारी शिवाला दिले. मावशी बोलता अजून झाली नाही, दोन तीन तास लागतील. आता दोन तीन तास इथं काय करू? ओके, मावशी बोलतं पटापट इथं काम होणार नाही.
झूठा झूठा.
झूठा नहीं, सच्चा है.
देखो देखो ओ बाजी दिख, कोई नहीं है उसमें, आप ही हो, ये दुकान है.
नहीं, ये जाता है यूट्यूब पे.
अच्छी बात.
हाँ ओके मंडळी, आता ही शिवाला दिले. चार दिवस झाले शिवाला दिले, अजून शिवली नाही.
अरे देवा, नाम मत खराब करो मेरा.
चला आता सारी घेता ना पहिले फुला, लेकिन पक्का होएगा ना?
हाँ हाँ
क्योंकि वो वेनी बिनी लेके आता है, फिर मैं आधा ये दो घंटा किधर टाइम पास करूँ. मावशी बोलतो दो घंटा लगेगा. एक तो मैं आता हूँ भिवंडी से, जाम टाइम लगता है. मावशी को काय माहिती है, मैं आता है भाजीपाला लेने को, सामान खरेदी करायला येतो. मावशी काय, मावशीला वाटतं असंच फिरत असतो, तसं तर फिरतच असतो.
का मावशी मावशी बोलते, आंटी बोलो.
आंटी लवकर दे.
हाँ आंटी, आंटी बोलायचं, मावशी मावशी नाही बोलणे का.
जावा रात्री या आंटीची. मावशी असत, सॉरी आंटी असत. असू नको, काम पटापट कर. चला, तो काय काम झालेला नाही तर आपण जाऊ फुल मार्केट आणि मग तिकडं फुला बिला घेऊ, जरा हारबीर घेऊ मस्तपैकी बजरंगबलीला आणि पालखीला, आणि येण्या बिण्या घेऊया ना काय. ओके मंडळी, तर आता पोचला इथं फुल मार्केटला आणि आता येण्या घ्यायला आल्या. तोपर्यंत तिकडं आपला दुसरा काम रेडी होस तोपर्यंत इथं जरा फुला बिला हारबीर बघताव. यो भाई तर आवरा पैसे बोलतो तर मला चक्कर आली याचा भाव ऐकून. लय भाव बोलते लय भाव, असा कसा रे दोस्त.
आता कुठून जाणार आहे?
ओके मंडळी, फायनली घेऊन आलेलो आहे. जामून बेकार बाबा, गजर हार येण्या सगळ्या घेतले. या बायकांचं नुसतं सोलं. आपला काय पावडर टिकली लावली, कपडे घातला, चालला प्रत्येक प्रोग्रामाला. यांना गजरं पाहिजे, यांना येण्या पाहिजे. अरे देवा, लगीन नका करू. पण ते काय आहे, करायला लागतं. करा आता, काय करायला लागतं तर. आणि या असं फिरायला लागतं. नाही तर आपला माणसांचा काय आहे, नुसती पावडर टिकली लावली, पावडर भेटली तर ठीक, नाही तर फेरन लावली, चोलाचोल केली, केसा उखलली, चालला. याना केसाना एक मेकअप आर्टिस्ट, याना मेकअप करायला एक बाई. अरे कसा व्हायचा, व्हेरी डेंजरस. तर मंडळी आता आलेलो इकडे मस्तपैकी आम्ही पार्टीचा जरा आयोजन करतोय, नियोजन चालू आहे. उद्याची यांची जत्रा आहे, यांची जत्रा आहे उद्या.
कोंबडं घेऊन आले भाई. ये ना उद्या जत्रेला भाई.
न पालखीला गेलता तर जाऊ दे, आता मी काय बोलत नाही, राग येईल त्याला, तुम्हाला मजा येईल. या भाईने इकडे कोंबडा आणले, मिनी दिले, कोंबडा आणले म्हणजे मिनी दिले.
याला पैसे मी नाही दिले. हा, दिले म्हणजे पैसे दिले.
आवरण नारळ आणले ना जत्रेला. उद्याची सोय करणार आहे का नाही?
चल ना भाई.
दोनाक एक सुक्का एक रस्सा, कोलब्या बिलब्या.
अरे बकरा कापून
कोली बोलला तर तुम्ही मच्छी मटण तर रास द्यायला पाहिजे. बघू देतान का नाही, तुम्हाला सांगेन दाखवीन. मग त्या काय बोलायचं ते तुम्ही बोल.
उद्या आला तर यो, नाही आला तर मग नाही.
हां, अरे लोक खीर खुर्मा पाठवून देतात.
उद्या आला तर तू. पार्सल नाही, पार्सल नाही. ते मुसलमान नाही आम्ही, आम्ही गावाला आहो.
अरे तुम्ही मग तुम्ही तर जास्ती द्यायला पाहिजे.
हा मग जास्त मग चल ना.
बघता चला उद्या देतं का नाही. आता आम्ही नियोजन करतो इकडे सर्व मिळून, बघू. या झाडाखाली आम्हाला रातचे बसायचं आहे, असं नियोजन चालू आहे आमचा नवीन रोडला.
तुम्ही पण या.
पिण्या खाण्याचं फक्त खाण्याचं काम आहे, पिण्याचं काम नाही. बघता सावली बिवली कशी येईल रातचे इकडं, त्या प्रकारे आम्ही नियोजन करू. ओके
ओके.
ओके आंटी, केला का नाही काम बरोबर?
का हाँ? क्या हुआ?
या काय कचरा का द्यायला लावले? सारी द्या.
ये दे दो ना जो बचा है वो जो बच...
वाचलेला सामान का? चालेल, ये लादी पुसायला काम येईल आम्हाला.
नहीं, वो बोली थी जो बचेगा दे दे. अभी देखो नाटक चालू हो गया, देखो उनका नाटक चालू हो गया.
लेस का? ओके चालेल. चला आता लेस वगैरे घ्यायला आलेलो आहे.
हो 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 किसको उल्लू बना रहे?
आणि आता माझ्या सोनूची माझ्या बायकोची नऊवारी घ्यायला आल्या.
वीडियो चालू है. वो जानबूझ के नाटक कर रहे हैं.
आणि या बायकांचं एवढं सोलं, चपली नवीन, गजरं, नऊवाऱ्या, मेकअप, केसा. माणसांचा काय अंग ढवला, पावडर लावली, केसा उकली, चालला. गाईज एक्स्ट्रा चार्ज मागते मावशी, सॉरी आंटी.
मला काय खबर नाही पडणार.
काय नको खबर घेऊ तू, मला डिस्काउंट दे.
नाही देणार, जा जो.
गाडी विकायला लागली,
दे पेट्रोल पेट्रोल टाकायला लागेल.
तू ए तू यूट्यूब पे डालना ना, जा जा टाक.
पेट्रोल के. मी काय बोलतो, गाडी बेचना पडा साडी के लिए.
आकाश सुट्टा दे. अरे मस्ती खोर है.
काय आंटी,
छुट्टे दे ना.
गाडीन पेट्रोल टाकायला पण पैसे नाही.
सौ रुपये को दे दे.
हो.
दोनशे दे भाऊस. भाऊ आहे ना तू? नाही
माझ्या भाऊ माझ्या भाऊ जास्ती दे मला.
नाही का? डिस्काउंट नाही देणार?
तुम्ही द्या मला. तीनशे रुपये डिस्काउंट दिले.
Very dangerous aunty. आंटीने वाजवली माझी घंटी.
डेंजर नाही.
चल चल चल.
आता घरी पोचलेलो आहो आणि आता आमच्या कांशाला पण घेऊन आलेलो आहो जरा काम करायला, हेल्प करायला. झाडू मारले सकाळी सकाळी, तरी पण अख्खा वाऱ्याने पाला पाल्यानं अंगण भरले. आणि माझ्या सोनूने रांगोळी काढलेली आहे. जय हनुमान जयंती, जय हनुमान. आणि इकडे आमची सोय सुविधा, समोसे, पाण्याच्या बाटल्या वगैरे. आता बघूया अजून बाटल्या टाकायच्या थंड्या करायला, थंड्या झाल्या नाही.
मी रेडी झाले.
ओके मंडळी, तर आम्ही आता मस्तपैकी रेडी झालेलो आहे.
मला चार बोल वाजता बोलून
तुला कोणी एवढा लवकर निघायला सांगला होता?
रजनीताईंनी मला बोललं चार वाजता पालखी निघेल.
मग तुला एवढा लवकर कोणी निघायला सांगला होता? ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी निघल्या आम्ही.
मी माझ्या नंतर
ये बघा, वा वा, किती मेहनत. मला काय काय आणायला लागले तुम्ही सगळं बघलाच असेल न. मी मस्त जुनं कपडं घालून पावडर टिकली लावून, दुसरा काहीच नाही. तर त्यान माझ्या डोळ्यान पाखरू गेले. एक डोला लढतं आणि एक डोला चांगला आहे, एका डोल्याला पिरियड आले.
काय
ओके,
काय म्हण बोलत.
कशी दिसते मी आज?
जाम भारी, जाम भारी.
मी तुमच्या विदाउट हेल्प मी रेडी झाली फर्स्ट टाइम.
वा, विदाऊट हेल्प असं होऊ शकत नाही,
फक्त एवढंस लावलं, एवढंस.
असं होऊच शकत नाही. ते पण किती क्रिएटिव्हिटी केली आहे मी दाखवत आहे बघ.
एवढं
ये हिने वेणी उलटी लावली होती इथून अशी, मी त्याला कापली पक्कर खाली.
नाही, उलटी नाही, मला असं यू पाहिजे होता म्हणून
अरे कसलं येऊन बी आणल्यान.
New style.
चला इकडं जरा थांबता, आज जाणार नाही मी आता मंदिरात नाही, इथं पालखी आली तरच मग डायरेक्ट इथून पालखीसोबत जाणार.
आपला फोटो काढायला सांग त्याला, सांगा ना आपला फोटो काढ.
बघू मंडळी, तर आपलं मस्तपैकी इकडे नियोजन झालेलं आहे समोस्यांचं. मगाशी बिचाऱ्यांनी प्लेटी अशा मांडून ठेवल्या ना, वाऱ्या आला ना वाऱ्या अख्ख्या प्लेटी उरवल्या.
या उरले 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 सगळे उरले.
त्या बघ, समोसा टाकून घ्या, कोण किती जण आहेत तेवढं खा. डरम भरले इकडे पाण्याचा मस्तपैकी. थंड्या झाल्या का पण सगळ्या?
फुल नाही एकदम.
नसतील झाल्या तर परत टाका,
त्याच्या
तुम्ही खाऊन घ्या. मी पण मस्तपैकी पनीर चिल्ली आणि भाकर खाली रात्रीची. काय आता माझ्या वाटीची होती. या बाया अर्धा पाऊण तास झाला पालखीला जायला निघल्या त्या, तर यावेळी इथं ब्रेक घेतले फोटो काढायला. यांचा अजून फोटो सीझन खपन आहे.
पहिले समोसा खाऊन घेतला.
समोसा खाऊन घेतला, थंड पिऊन घेतला, परत.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
आमचे महाराज आहे, यांचं कीर्तन संध्याकाळी या महाराजांचं कीर्तन आहे.
अजून काय? हा अनिल महाराज.
आणि महाराज गेगावचे रताली आहेत ना तिकडं तिकडं आले.
अरे थांब ना, तिकडे दाखवून दे ना म्हणा. आता पालखी येतेच आहे, आले, आवाज बिवाज येतो जरा. आम्ही इथे वाट बघता आतुरतेने, दीड तास झाला, चारचा टाइम दिलता, अजून येत नाही काय. तर रजनीताई, कसं वाटतंय आज आपल्या हनुमान बजरंग बलीची पालखी येते, छान वाटतंय का?
छान नाही, मस्त वाटतंय.
तू डान्स करणार आहे का आज?
नाही.
लगेच डेमो दाखव ना.
नाही?
मला पाय दुखतात.
अगं बाई, आता रजनी वहिनी आणि सोनू माझी मोठ्या फुगड्या घालणार आहेत. <laughs> फुगड्यांचा शो होणार आहे इथे. त्या घालायच्या आता का दोघी? हा दोघी लय भारी दिसता.
खाली काही नाही, खाली पाडून टाकीन का?
नको खाली नाही पाराचा, आपल्याला फुगड्या घालत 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 एवढा जोरान असा डायरेक्ट वरती.
नाही, नाही, वरती सीडी लागल.
हा चला चला, थंडा प्या, थंडा प्या. खाल्ला का समोसा? अरे असू दे, जा का. समोसा खाल्लास तू? अजून का? ओके होता ना आज? आवडला तुला? जय श्रीराम. ओके मंडळी, तर आता मस्तपैकी आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे.
सर का ना.
तुम्ही दोघं घ्या ना.
<laughs>
ए, नवऱ्याच्या जोडीला घे.
नको नको, घ्या तुम्ही, घ्या घ्या घ्या, घे ना,
घे पटकन.
लांब घ्या जरा. अरे घ्या, असं काही नाही.
कस काढलं खाल्ला पण नव्हता.
ओके मंडळी, तर जेवून आलेलो आहे.
खाल्ला पण.
आजचा जेवण लय भारी होता, मस्त आहे. आणि मिनी शिवून मिनी डिझाईन दिलेली हिला नऊवारीची, त्या नऊवारीला खूप लोकांनी विचारलं.
काही लोक बोलतात आमच्या सोबत चल.
ओके मंडळी, एवढे समोसे उरले.
साडी बनवायला.
मला टेन्शन आलता का समोसा पुरतान का नाही पुरतान.
यांना माहिती आहे त्यांचं. तिचा साखरपुडा, तिचं लग्न आहे ना आता, तर ते बोलते की आमच्या सोबत घे.
मी पन्नास अजून एक्स्ट्रा सांगलं तर तीनशे, त्याच्यानंतर अजून पन्नास एक्स्ट्रा, हे उरले आणि तीस.
म्हणजे तेच काम राहिलं.
नशीब मी सांगलं. आणि याचा पण खूप मला मदत लाभली आज. कांचा काय झाला, टॅचू झाला का?
तो.
ओके मंडळी, तर आलेलो आहे आता धाब्यावर, इकडे सामान उतरवाला. यो मग यो कांचा काय आला नाही, हे दोघंच आहेत बिचारा आज. डर गया था क्या? डर रहा था क्या? नाही ना, डर नाही लागतो ना? डर नाही लागताय ना? ओके, आता सामान उतरवतो मस्तपैकी. समोसा लाया है तुम्हारे लिए बहुत, तेरा याद निकाल रहा था वो बार बार, मेरे भाई के लिए समोसा लेता है मैं. बोला ले चला.
आणि इकडे जो आईस बॉक्स टाकला होता, त्याच्यामध्ये आईस घेतला होता. हॉटेलचा आईस बॉक्स अख्खा उचलून आणला होता. मस्तपैकी काम फिट करून टाकला, काही टेन्शन नाही. समोसे पुरलं, माझ्या मनाला शांती भेटली. टेन्शन आलता, जर कमी पडलं एका माणसाला तरी कमी पडला तर मला किती शिवा देत असेल. शिवा नाही देणार, पण मेरे को वाईट वाटतंय, जाऊ दे. बोल काहीतरी.
जास्त बोलायची आवड नाही मला, ती क्षमा करा
ओके मंडळी, तर चला आजचा मस्तपैकी पालखीचा सोहळा झालेला आहे आणि हॉटेलवर सामान वगैरे सगळ्या गोष्टी करून आलेलो आहे ना. आता इना धराची बारी आलेली माझी, तर विना पकडायला आलेलो आहे. अमोल पाटील यांनी मला मेसेज करून बोलवलं आहे का त्यांची बारी आहे ना, पटकन ये.
आणि जाणून बुजून बोलतो मी,
<laughs> विना धर मगाशीच घेतलेस तू पण.
अनपट नाही,
हा, तर चला आता मस्तपैकी विना पकडतो, आज नाईट मारतो इथे.
परंतु आपली बुद्धी आहे. त्याने सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारला, तुम्हाला शेती आहे का? आता हा शेतकरीच होता, तर त्याने प्रश्न केला की शेती कशासाठी पाहिजे, करायसाठी पाहिजे का विकायसाठी पाहिजे? नाही नाही नाही, शेती पाहिजे हे महत्वाचं आहे. मला राहावं नाही. मी मध्ये बोललो की शेती तुम्ही सांगताय, शेती आहे त्यांची, आणि जेवढी पाहिजे सरासरी जेवढी असते एकर दीड एकर, आता आपण तर गुंठ्यावर आलोय आता, तेवढी आहे त्यांची. तुमची शेती आहे का? मग आमची शेती आहे. त्यांनी फेकली का होती हे मला माहिती नाही. पण तो बोलला, मग तुमची शेती आहे तर तुमच्या मुलीला शेतीविषयी काही माहिती आहे का? म्हणतो तर सगळं माहिती आहे, माझ्या मुलीला सगळं काम शेतातलं येते, त्याला माहिती आहे कुठे प्रॅक्टिकल करायचंय. बरं बोलवा जरा. त्याला वाटलं असाच कोणीतरी गोंधळे आणले बरोबर, आपल्या त्या कपड्याला लेंगा थोडा मागलेला पण होतो मी, आहे गोंधळ्या कोणीतरी, हा नाही आम्ही दिसायला पण कालाच आहे गोंधळे. हा बाय, तुला शेताचं काम सगळं येते, सगळं येते. तिला सांगून शिकवून ठेवले, चावी देऊन ठेवलेला होता, नाही बोलायचा नाही. नक्की बेटा सगळं येते, स्वयंपाक सगळं येते. तू शेतावर कधी गेलेली? मग दरवर्षी जाते. आता बाय तुला एक प्रश्न शेवटचा, हम्म त्या प्रश्नाचं उत्तर दे. शेतावर गेल्यानंतर लाणीला जाते, जाते, आवणीला जाते, जाते. हम्म करप कवली आणि करंडी याच्यामधला फरक स्पष्ट करून सांग. वस्तू एकच आहे, वस्तू एकच आहे, पण बेटा करप कवली आणि करंडी याच्यातला फरक सांग. मुलगी आईकडे बघते, आई बापाकडे बघते, बाप म्हाताऱ्याकडे बघतो, म्हातारा माझ्याकडे बघतो.
तर मंडळी कसा दिसतोय मी मस्तपैकी विना घेऊन. जय श्रीराम, रामकृष्ण हरी. माझ्या पायाने परत लोक विना आहे माझ्या हातात, माझ्या हातात विना आहे म्हणून किती इज्जत आहे मला.
माझा नको.
ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी विना घेता आणि दोन तीन वाजेपर्यंत विना घेता आणि ब्लॉग एंड करूया. आजच्या व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Love you guys.